वन इलेक्शन ही थिअरीच चुकीची आहे. आपल्या इथे पाऊस असतो तेव्हा दुसरीकडे उन्हाळा असतो. हा खंडप्राय देश आहे. या खंडप्राय देशामध्ये इतकं सोपं नाही वन नेशन वन इलेक्शन.
ठाण्यामध्ये देखील अनेक डान्स बार आहेत.
अंजली दमानिया यांनी ठाण्यातल्या डान्स बारवरती प्रश्नचिन्ह निर्माण केले.
अंजली दमानिया यांनी
दमानिया यांनी.
दमानिया हे असं म्हणालेले आहेत की ठाण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात डान्स बार आहे, त्याच्यावर कारवाई.
नाही, असं आहे की मला वाटतं की दन अंजलीताईंना परफेक्ट माहिती मिळते, त्या चुकीच्या माहितीच्या आधारावर कधी बोलत नाहीत. त्यामुळे त्यांची माहिती ही प्रमाण मानून पोलिसांनी त्वरित कारवाई करावी. कशाला ठाण्याला निष्कारण बदनाम करतायत, निष्कारण ठाण्याला बदनाम करतायत. पोलिसांनी त्वरित, का मी अजूनही सांगतो, मी मी अंजली दमानिया यांनी उंगली निर्देश केला याचा अर्थ ते सत्य.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर कोस्टल रोड दोन प्रकल्पासाठी वीर सावरकर उड्डाणपूल त्याला तोडण्यात यावे असे बीएमसीने सांगितलं आहे. सात वर्षापूर्वी सत्तावीस कोटी रुपये या उड्डाणपुलासाठी खर्च करण्यात आले होते.
कुठलं
कोस्टल रोड प्रकल्प दोन साठी जो वीर सावरकर उड्डाणपूल आहे त्याला बीएमसीने तोडण्याचे आदेश काढलेले आहेत. सात वर्ष मुंबई.
कुठे आहे
सर, हिंदी में जानना चाहिए, नागपुर में आप दौरा
मंदिर? महाराष्ट्राच्या बहुजनांचं आहे. ती माझ्या सकट अनेकांची कुलस्वामिनी आहे. तिच्यामध्ये तुम्हाला कुठलाही बदल करायचा असेल तर चार दोन जणांची चर्चा करता कामा नये. महाराष्ट्रातल्या तमाम भाविकांना विश्वासात घ्यावं लागेल. जे औरंगजेबाला जमलं नाही, जे अफजल खानाला जमलं नाही, ते तुम्हाला जमेल? नाही जमणार. मला नेमकं समजत नाहीये की प्राचीन आहे ते, प्राचीन वास्तूचं जतन केलं पाहिजे. ह्या जगाचा नियम आहे, अलिखित नियम आहे, अलिखित नियम आहे की कसंही करून प्राचीन वस्तू वास्तू जपल्या जातात. यांनी काहीतरी तिथे काम केलं, त्या काम करताना त्याच्यामध्ये काही चुका झाल्या, त्याच्यामध्ये भेगा पडल्या, आता पाणी गळतंय, आता पाणी गळतंय म्हणून पाडून टाकू. अरे पाडून टाकू काय,
हेरिटेज है सर, आपको
हेरिटेज येते. तुम्हाला देव दुसरं देऊळ बनवा, जे काय करायचंय ते करा, पण मुख्य देवाला, मुख्य देवस्थानाला, मुख्य मंदिरातल्या एकाही दगडाला हात देखील लावू नका. हे पाप आहे, पाप. उद्या म्हणतील की ते विठ्ठलाचा पण पांडुरंगाचा जे काय आहे पंढरपुरातला ते पण हलवा, माहूरची देवी ती पण हलवा, आमची वणीची देवी ती पण हलवा.
तर इतिहास पुसण्याचं काम या सरकारकडून होतंय का?
तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही तुळजापूरला जाणार आहात का? तुमची
माझा आत्ताच त्यांच्या पुजाऱ्यांची चर्चा झाली. काही पुजाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही साहेब तुमच्याकडे येतो, तर मीच त्यांना म्हटलं की मी नऊ तारखेला ही यात्रा सुरू करायला मी सुद्धा नागपूरला जाणार आहे, त्यामुळे दहाला मी परत येईन. मी अकरा किंवा बारा तारखेला मी स्वतः तुळजापूरला सगळ्या पुजाऱ्यांशी चर्चा करायला आणि गावकरी, कारण का गावा गावामध्ये प्रचंड असंतोष आहे माझे गावकरी, कारण का मी खूप वेळा तुळजापूरला जातो. म्हणजे मी आत्तापर्यंत कमीत कमी दोनशे एक वेळा तुळजापूरच्या भवानीचं दर्शन घेऊन आलोय. मी मोठा देवी भक्त आहे, पण माझं फक्त एवढंच आहे की मी काही जाताना कोणाला सांगून जात नाही आणि ढोल ताशा घेऊन जात नाही. आपलं जातो, चुपचाप दर्शन करतो आणि परत येतो. म्हणजे असं किती वेळा झालंय की मी सकाळी गेलो आणि रात्री परत आलो तुळजापूर. मी इतकं फास्ट दर्शन घेऊन येतो.
गाभाऱ्याबाबत ते गाभाऱ्याबाबत ते
काय वाटतं, सनातन धर्म अ, बोलणारे असतील, हिंदू धर्म बोलणारे असतील, विश्व परिषद असतील, हिंदू परिषद, हे कुठे गेले?
आता मला मला कोणाबद्दलही काही बोलायचं नाही.
तर
ती माझी नाही, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. ती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आहे. ती आहे त्या जागेवरच राहिली पाहिजे. त्या मूर्तीला तिच्या जागेवर स्पर्शच करता कामा. ज्या जागेवर शिवरायांनी तिचं दर्शन घेतलंय ती जागा पवित्र आहे. त्या पवित्र जागेवरचा दगड देखील, खालचा दगड देखील हलता कामा नये.
त्यांचा सातपुडा बंगला रिकामा केला नाही.
ते जाऊ द्यावं, ते कुठे राहावं, आपल्याला काय करायचं.
सर, आज किरीट सोमय्या किरीट सोमय्या आले होते. भोंगे, अनधिकृत भोंगे संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे. काळवा विधानसभेत आले.
पोलिसांची भेट घेतली.
त्यांचं असं म्हणणं आहे की एकशे बावीस अनधिकृत.
असं आहे की माझं माझं एवढंच म्हणणं आहे की स्वतःच्या हाताने आपण पायावर कुऱ्हाड मारत नाही, आपण कुऱ्हाडीवर चालतो आहोत. सगळ्या गणपती मंडळाला नोटिसेस गेल्या आहेत की लाऊडस्पीकर काय जे काय बंधन आहेत ते आहेत. ते खड्ड्यांना पंधरा हजार रुपये दंड लावलेला. म्हणजे आता खड्डा न खड्डा मंडप कसा बांधायचा? मैं घर मैंने दुश्मनी की थी, मैं चला था एक घर जलाने, मुझे क्या पता था कि एक घर जलते जलते पूरा गांव जल जाएगा. असं एक घर जाळायला निघाले तर अख्खं गाव जळणार आहे. महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या परंपरा बघा. रात्री कोकणात जा, अंधाराची जेव्हा तुम्हाला रातकिड्यांची किरकिर ऐकू येते तेव्हा कुठे दूर गावातनं तुम्हाला टाळांचाही आवाज ऐकू येतो. जा कधी जंगलातनं, हा अनुभव घ्या. हे धर्मव्यवस्थेच्या माध्यमातनं धर्मद्वेष पसरवायचा आणि समाजामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं हे यांचं काम आहे. सकाळची काक म्हणजे मी विधानसभेत देखील बोललो आहे की सकाळची काकड आरती कितीला होते? चार, साडेचार, पाच.
म्हणजे दुसऱ्याकडे बोट दाखवत असताना आपल्यावरती काय उडवणार आहे ह्याचा देखील विचार केला पाहिजे. ते कायद्याच्या बंधनात आहे, ते कायद्याच्या बंधनात राहणार आहे, त्याच्यात काय मोठं आहे? कोण बेकायदेशीर कृत्य करत नाहीत. आणि म्हणून आम्ही विधानसभेत देखील मागणी केली की आता आम्ही ज्या आवाजात बोलतोय जर त्याचा डेसिबल मोजला तर तो देखील कायदेभंग आहे. कायदेशीररित्या गुन्हा आहे, कारण का त्याचा डेसिबल खूप मोठा आहे. सरकारने पहिल्यांदा ते बदलून घ्यावं.
तर आर आर पाटील ज्यावेळेस आंदोलन बंद केले होते तर रायगड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी समभाव हा निष्पन्न आहे, सर्व धर्म समभाव हा निखळ, ना पुरुष ना स्त्री असा प्रकार म्हणजे नपुसक.
सर्वधर्म समभाव म्हणजे नीचपणा आहे, ना पुरुष ना स्त्री असा नपुसकपणा आहे.
मी पती तू पत्नी हे उलट पाहिजे, हे शक्य आहे का? तर नाही. म्हणून सर्व धर्म समभाव निष्पन्न आहे असं भिडे यांनी सांगितलंय.
नपुसकता आहे.
पुन्हा एकदा निर
मला त्यांच्या अचाट बुद्धी, माझ्या मनामध्ये खूप प्रचंड हे आदर आहे त्यांच्या बुद्धीबद्दल, त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल. त्यामुळे ते जे काय बोलत असतील
तर रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा रायगडच्या पालकमंत्रीचा तिढा सुटला सुटलेला नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, चलो नागपुर करके.
रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला नाही आणि अशातच आता अजित पवार मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत गप्प बसायचं नाही असं एक वक्तव्य हसन मुश्रीफांनी केलंय.
हसन मुश्रीफांनी केलंय.
चालेल, चांगलं आहे. म्हणजे हसन मुश्रीफांनी थेट देवेंद्रजी फडणवीसांना हलवण्याचा निर्णय घेतलाय की काय? नर्सिंगची तुमची फाईल साडेचारशे कॉलेजेसला जी मान्यता दिली ती उघडली जाईल उद्याच. जरा शांत घ्या म्हणा हसन मुश्रीफ.
सर, आज किरीट सोमय्या
सर, डोनाल्ड ट्रम्प भारतावर आणखी आणखी टॅरिफ लावणार आहे, त्यामुळे रशिया असेल भारत असेल यांचे जे संबंध आहेत.
डोनाल्ड ट्रम्प स्वतः सरळ सांगतोय की रशियाकडनं तुम्ही ऑइल घेताय, ते ऑइल स्वस्तात घेता आणि ते महागात विकता आणि पैसे कमवता. म्हणजे भारताने व्यापार देखील काय करायचा हे देखील आता डोनाल्ड ट्रम्प ठरवणार आहे. म्हणजे ट्रम्प तात्या हे खरोखरच आता तात्याच्या भूमिकेत आहेत. तुम्हाला माहिती आहे ना की आपल्या इंटरनेटवरती डोनाल्ड ट्रम्प यांना तात्या म्हणतात, तात्या. हा, सोशल मीडियावरती तात्या म्हणतात, ट्रम्प तात्या, डोनाल्ड तात्या.
सोशल मीडियावर
तर खरंच ते तात्या झाले, तर आमचा बापच झालाय तो. ते आम्ही धंदा कोणाबरोबर करायचा, आमचा व्यापार काय, आम्ही पैसे किती कमवायचे, खर्च कसे करायचे, आम्ही कोणाशी भांडायचं, कोणाशी मैत्री करायची, हे आम्हाला सांगणार कोण? तात्या. तेव्हा तात्यांच्याबद्दल काय बोलायचं?
दूर केल्यामुळे भुजबळांनी देखील या संदर्भात निधनाचं स्वागत केलं.
आहे. काय वाटतं, तीन वर्ष वाया गेली, कोणामुळे वाया गेली, काय कारण आहे?
या सरकारमुळे वाया गेली, या सरकारमुळे वाया गेली.
विकास किसन गवळी जो न्यायालयात गेला.
मला कोणाचं नाव नाही घ्यायचं, कोण न्यायालयात गेले होते त्यांचं ते तपासून बघा, ते कोणाचे कार्यकर्ते, कोण कोण होते, काय होते, कोणी पाठवलं होतं, कोण त्यांना फायनान्स करत होतं, मग कळेल तुम्हाला कोण मागासवर्गीयांना कसं, म्हणजे खरं तर त्यांना हे कोर्टात नाही आरक्षण रद्द कसं होईल याच्यासाठीच प्रयत्न करत होते. जसा मी इतिहास सांगितला,
फरक आहे का त्यांना अशांना याचिका करताना जी ओबीसीच्या विरोधात असते?
नाही ओबीसीच्या विरोधात जे आहेत त्यांना चपराक एकच होईल, ती म्हणजे जेव्हा सत्ता ओबीसी स्वतःच्या ताब्यात घेईल. आपण जर संख्येने जास्त आहोत, बहुजनांचं राज्य आलं पाहिजे, बहुजनांनीच हे राज्य व्यवस्था ताब्यात घेतली पाहिजे, असं आमचं आमच्या आमचं राजकीय म्हणणंच आहे. आणि म्हणून मी म्हटलं ना, जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी. आमची संख्या नव्वद टक्के आणि आमचं प्रतिनिधित्व नऊ टक्के, कसं चालेल? हे सगळं भांडण तिथे तर आहे. हे सगळी व्यवस्थेविरुद्धची लढाई आहे. म्हणजे ज्या औरंगजेबाला जमलं नाही ते तुळजापूरचं मंदिर पाडण्याचं काम करतायत. आज मला सगळ्या परत एकदा तुळजापूरच्या भूपी म्हणजे ते जे पुजारी आहेत त्यांचे फोन आले होते. ते म्हणाले की गाभारा मोठा करण्यासाठी म्हणून गाभारा हलवण्याचं आणि तोडण्याचं आणि जे काय आहे ते, जगामध्ये प्राचीन वस्तू जतन करण्याची सवय आहे. मला माहित नाही तुळजापूरचं मंदिर हे कुठल्या शतकातलं आहे, पण ज्या देवळामध्ये, ज्या गाभाऱ्यामध्ये स्वतः शिवराय गेलेत, त्यांच्या पावन स्पर्शाने पावन झालेले ते मंदिर आहे. ज्या देवीने त्यांना आशीर्वाद दिलाय त्या देवीची मूर्ती हलवण्याचा मानस जर काही औरंगजेबी प्रवृत्तीच्या लोकांचा असेल तर ते उधळून लावू. ठेवला, ज्या समाजाला तुम्ही सगळ्या त्या सवलतींपासून वंचित ठेवला, ज्यांच्या पिढ्याने पिढ्या शिक्षणापासून वंचित राहिल्या, प्रगतीपासून वंचित राहिल्या, विकासापासून वंचित राहिल्या, ज्यांना मनुष्य म्हणून जगता आलं नाही, त्या सगळ्या पिढ्यांना न्याय देण्याचं काम या भारतामध्ये सुरुवात झाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि पुढे पुढे ते अक्षर नेण्याचं काम विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडळ आयोगाच्या माध्यमातून केलं. त्या मंडळ आयोगाची अंमलबजावणी या महाराष्ट्रात कोणी केली असेल तर स्त्री धोरण असो, महिलांचं सक्षमीकरण असो, महिलांचं आरक्षण असो, नाही तर मंडळ आयोग असो, ते केलं माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी. आणि म्हणून येत्या नऊ तारखेपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, ओबीसी समाजाचे नेते, अत्यंत छोट्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे श्रीयुत राज राजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेपासून नागपूर येथून ही यात्रा सुरू होणार आहे. पहिला टप्पा हा विदर्भात असणार आहे. विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये ही यात्रा जाणार आहे. या यात्रेला सुरू करण्याचं, त्याला झेंडा दाखवण्याचं काम स्वतः शरद पवार साहेब नागपूरला जाऊन करणार आहेत. इतर मागासवर्गीयांमध्ये राजकीय जागृती झाली पाहिजे. हे तोडोफोडोचं जे राजकारण सुरू आहे, जे एकमेकांविरुद्ध लढाई लावण्याचं काम जे सुरू आहे, एक विचारधारा ओबीसींना बिघडवण्याचं जे काम करतंय, ओबीसींना वेगळ्या मार्गावर नेण्याचं जे काम करतंय, ज्यांनी ओबीसींच्या आरक्षणाला विरोध केला ते आता सांगतात की ओबीसी हाच आमचा डीएनए आहे. अरे तुमचा डीएनए नव्वद त्र्याण्णवच्या दरम्यान कुठे गेला होता? तेव्हा विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडळ आयोग आणला, त्या मंडळ आयोगाला तुम्ही विरोध केलात आणि विश्वनाथ प्रताप सिंग प्रधानमंत्री होते, तुम्ही त्यांचा पाठिंबाच काढून घेतला. प्रधानमंत्री असलेल्या विश्वनाथ प्रताप सिंग यांचा पाठिंबा काढल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. लोक इतिहास विसरतात, आम्ही इतिहासाची आठवण करून देतो आहोत. गोस्वामी नावाच्या पोराने स्वतःला आग लावून घेतली मंडळ आयोगाच्या विरोधात. हा कोण होता गोस्वामी? हा कुठल्या विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता होता? लोकांची स्मरणशक्ती थोडीशी शॉर्ट म्हणजे कमी पडते. हे डोक्यात ठेवून केलेल्या चुकांवर पांघरून घालण्यासाठी म्हणून वेगळा प्रचार करण्याचं काम काही राजकीय पक्ष करत असतात. आम्हाला आठवण करून द्यायची आहे की मंडळ आयोगाचे जनक आणि इतर मागासवर्गीयांना अधिकार देणारे होते विश्वनाथ प्रताप सिंग. त्यांचं सरकार पाडण्याचं काम हे कोणी केलं हा जरा इतिहास तपासून बघा. ते मंडळ आयोगाचे विरोधक होते आणि मंडळ आयोगाच्या माध्यमातून आलेलं ओबीसीचं आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे, जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, याच्यासाठी आम आमच्यासारख्यांनी विधानसभेमध्ये पन्नास पन्नास भाषणं केली आहेत. आमच्या पक्षाची ही राजकीय भूमिका आहे की जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे. आज केंद्र सरकारने त्याला मान्यता दिली आहे, माहित नाही कधी करतील. त्यामुळे एक लोकांमध्ये मंडळ आयोगाची जागृती व्हावी, आपल्या आरक्षणाबद्दल जागृती व्हावी, आपल्या हक्क आणि अधिकारांबद्दल जागृती व्हावी आणि आपल्याला जे वापरून समोरासमोर भिडवण्याचं काम केलं जातंय त्यामध्ये आपण आपल्यावर झालेला अन्याय विसरता कामा नाही. युगानुयुग आपल्याला मागे ठेवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना विसरता कामा नाही. यासाठी ही जनजागरण यात्रा करण्यात येणार आहे. ही नऊ तारखेला नागपूर येथून सुरू होणार आहे आणि ती स्वतः शरद पवार साहेब झेंडा दाखवून त्याची सुरुवात करणार. करायचंय करा. देऊळ अगदी मुंबईत देऊळ बांधायचं असेल तर बांधा. आम्ही बांधलं ना, आम्ही भक्तिभावाने तुळजापूरचं मंदिर बांधलं ना.
भक्तिभावाने बांधलंय, तुम्ही भक्तिभावाने मंदिर उभारा, पण त्याच्या एकाही दगडाला हात लावू नका. त्या प्रत्येक दगडातील अणुरेणूत आमची आई बसली आहे. ह्याच्यात धर्म येत नाही, ह्याच्यात श्रद्धा आणि भाव आहे.
जर ते निर्णयावरती
कोल्हापूरचे गादी आणि साताऱ्याची गादी हे महाराज त्या संदर्भात काय पाऊल की तुम्ही काळाराम काळाराम मंदिराबाबत तुम्ही देखील गेले होते, तर संभाजीराजे पण गेले होते.
मला हे बघा, काळाराम मंदिर ही एक वेगळी गोष्ट होती. काळाराम मंदिर हे इथल्या जाती व्यवस्थेला आव्हान देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हाच्या मनुवाद्यांना धडा शिकवला होता आणि इथली व्यवस्थाच बदलून टाकली होती आणि काळाराम मंदिराचं आंदोलन झालं. म्हणजे महाडचा चौदार तळ्याचं आंदोलन आणि काळाराम मंदिराचं आंदोलन हे इथल्या जाती व्यवस्थेविरुद्ध उपरलेलं हत्यार होतं. माणसाला पाणी पिऊ देणार नाही तुम्ही, कुठल्या व्यवस्थेबद्दल बोलतात तुम्ही? आणि म्हणून आम्ही मनुवादाविरुद्ध बोलतो. आम्ही उगाच बोलत नाही, आम्ही इतिहासाचे दाखले देऊन बोलतो.
तुळजाभवानी मंदिराबाबत जर ते जर ठाम राहिले, तुळजाभवानी मंदिराबाबत ते जर ठाम राहिले तर तुमची भूमिका काय असणार आहे? किंवा तुम्ही
आता आम्ही आमची भूमिका जाहीर केली आहे. हे बघा, शेवटी गावकरी निर्णय घेतीलच आणि महाराष्ट्रातले भाविक निर्णय घेतील, महाराष्ट्रातले भाविक निर्णय घेतील. मला वाटतं की महाराष्ट्रातले भाविक म्हणजे तुम्हाला नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही फक्त तुळजापूरच्या देवळामध्ये म्हणजे न चेपता असा प्रवेश करून दाखवा.
भिडे गुरुजी पुन्हा आता धर्मनिरपेक्ष.
देशामधल्या जाती व्यवस्थेला छेद देण्याचं काम पहिल्यांदा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केला. पण तो करत असताना संविधानाच्या माध्यमातून आरक्षण आणत असताना शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे क्षुद्र आणि अतिक्षुद्र, शेड्यूल कास्ट म्हणजे मागासवर्गीय ज्यांना हिंदीमध्ये पिछडे म्हणतात, अतिपिछडे म्हणतात ते, आणि आदिवासी जनसमुदाय म्हणजे ज्याला शेड्यूल ट्राईब म्हणतात, अनुसूचित अनुसूचित जमाती म्हणतात, त्यांना आरक्षण देण्याचं काम हे संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की फक्त तेच मागासलेले नाही तर त्यांच्यापेक्षाही जास्त मागासलेला एक मोठा वर्ग या भारतात आहे आणि म्हणून ते आग्रही राहिले, ते म्हणजे इतर मागासवर्गीयांमध्ये, ज्याला आता ओबीसी म्हणून संबोधले जाते.
तेव्हा त्याला विरोध झाला, त्याच्यात थोडीशी थोडंसं राजकारण झालं, त्याच्यात मी जात नाही, पण त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे हा माझा आग्रह आहे, नाही तर मी मंत्रिमंडळात राहणार नाही असं म्हणत त्यांनी नेहरूंकडे आपला राजीनामा सोपवला. त्यामुळे इतर मागासवर्गीयांचा खरा जो अधिकार त्यांना मिळतोय त्याचा खरा जनक कोण आहे, तर तो जनक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नंतर मग कालेलकर आयोगाला, हा आयोगाला, तो आयोगाला, अनेक आयोग येऊन गेले, पण शेवटचा आयोगाला बद्री प्रसाद मंडळ आयोग, बीपी मंडळ आयोग, आणि मंडळ आयोग हे इतर मागासवर्गीयांचे मसीहा, इतर मागासवर्गीयांचे आश्रयदाते विश्वनाथ प्रताप सिंग यांनी तो अहवाल स्वीकारला आणि त्यांच्या आरक्षणाला पहिल्यांदा मान्यता दिली. राजकीय आरक्षणाशिवाय समाज पुढे जाऊ शकत नाही. व्यवस्थेमध्ये मागासवर्गीयांचा सहभाग असला पाहिजे, ही थिअरी पहिल्यांदा भारतात आणली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पण इतक्या मोठ्या लोकसंख्येला लोकमान्यता, राजमान्यता आणि त्यांच्या आरक्षणावरला कायदेशीर शिक्का हा मारला तो विश्वनाथ प्रताप सिंग यांनी आणि मंडळ आयोगाला मान्यता दिली. मंडळ आयोगाला विरोध कोणी केला? तर मंडळ आयोगाला विरोध हा पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाकडनं झाला. ओबीसींना आरक्षण मिळत असताना त्याला सर्वाधिक विरोध हा जे कमंडळ हातात घेऊन निघाले होते त्यांनी केला आणि या देशामध्ये मंडळ मंडळ आयोगाविरुद्ध भूमिका जाहीर केली. पण अशाही परिस्थितीत पुरोगामी महाराष्ट्राचे तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते श्री शरदचंद्र पवार यांनी राजीव गांधींशी चर्चा करून चर्चा निर्णय घेतला, नाही सॉरी, त्यांनी हा निर्णय म्हणजे घेताना सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला आणि हा निर्णय महाराष्ट्रात लागू केला. आणि मंडळ आयोग पहिल्यांदा देशभरामध्ये जर कुठल्या राज्याने स्वीकारला असेल तर ते राज्य महाराष्ट्र. आज जे तीन वर्ष या सरकारने कोर्टामध्ये मुद्दामून वाया घालवलं आणि ओबीसींना आपल्या आरक्षणापासून वंचित ठेवलं, आज काल ते सुप्रीम कोर्टाने सगळे मार्ग उघडे केले आणि आरक्षणातनं पुढच्या निवडणुका झाल्या पाहिजेत, इतर मागासवर्गीयांना प्रतिनिधित्व लोकशाहीमध्ये मिळालं पाहिजे असं म्हणत पहिल्यांदा सगळे मार्ग खुले करून आता इलेक्शन घ्यायला सांगितलंय. पण तोपर्यंत तीन वर्ष वाया गेले.
इतर मागासवर्गीयांचं आता सर्वेक्षण होणार आहे, म्हणजे लोकसंख्येचं सर्वेक्षण होणार आहे, सेन्सस ज्याला म्हणतो. माझं आव्हान असेल इतर मागासवर्गीयांना, चूक करू नका, आपल्या जाती नोंदवा. जे काशीरामजींनी सांगितलं होतं ते लक्षात ठेवा. जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी. या भारतामध्ये दलित, शोषित, वंचित यांची लोकसंख्या बघायला गेली तर ती नव्वद टक्क्यावर आहे, नव्वद टक्क्यावर. जातीनिहाय जनगणना बिहारमध्ये झाली. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जातीनिहाय जनगणना केली तेव्हा इतर मागासवर्गीयांची लोकसंख्या ही बिहारमध्ये पासष्ट टक्के गेली, पासष्ट टक्के. म्हणजे अगदी छोटं गणित मांडलं तर मागासवर्गीय वीस टक्के जर धरले तर बहुजनांची संख्या ही बिहारमध्ये पंच्याऐंशी टक्के आहे, पंच्याऐंशी टक्के.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.